नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपलं व्हॉट्सअप खातं कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याला प्ले स्टोअरवरून व्हॉट्सअप हे ॲप्लिकेशन घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला त्यावरती टॅप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अलो करायचं आहे आणि येथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतरनं आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपण येथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. इथे आपलं नाव टाकायचं आहे. मित्रांनो, आपल्याकडे जर का ईमेल I D असेल तर त्या ईमेल I डीवरून सुद्धा तुम्ही तुमचं व्हॉट्सअप अकाउंट व्हेरीफाय करू शकता. ईमेल I डीवर आपल्या ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. अशा प्रकारे आपलं खातं तुम्ही एका मिनिटात तयार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.